गाव विठ्ठल नामाला इथे भाव. संपूर्ण ठाणे जिल्ह्यात, महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये दरवर्षी पावसाळ्यामध्ये भागवत सप्ताहाचं आयोजन केलं जातं आणि पोई गाव हे हा कार्यक्रम राबवणारं कल्याण ग्रामीण भागातलं जुनं गाव आहे. पत्रक वाचल्यानंतर या ठिकाणी बघितलं की हिरक महोत्सव आपल्या गावाचा साजरा झालेला आहे, कारण साठ वर्ष या भागवत सप्ताहाला पूर्ण झालेली आहे आणि त्या पिढीतले अनेक लोक आजही हयात आहेत की ज्यांचं मार्गदर्शन आज दोन हजार पंचवीस साली एकसष्टाव्या वर्षाला, म्हणजे एकसष्टाव्या वर्षातल्या पोई गावातल्या या अखंड हरिनाम सप्ताह आणि भागवत सप्ताहाला या ठिकाणी लाभत आहे. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढची पिढी आता पंच्याहत्तर त्यानंतर शंभर वर्षाकडे हा कार्यक्रम राबवण्यासाठी प्रयत्नशील आहे. माझ्या BHARAT DALVI YUVA VIKAS MANCH Murbad विधानसभा यांच्या वतीनं मी दरवर्षी आपल्या या गावातील साजऱ्या होणाऱ्या भागवत सप्ताहाला आवर्जून भेट देत असतो. आणि यावर्षी सुद्धा उद्या काल्याचं कीर्तन आहे आणि त्याच्या अगोदर आज दीपोत्सवाचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून आज पोई गावामध्ये गेली साठ वर्ष आपण हा कार्यक्रम या ठिकाणी अविरतपणाने साजरा करत आहात. त्या प्रित्यर्थ संपूर्ण पोई गावातील गावकऱ्यांचं, ग्रामस्थांचं, माता भगिनी महिलांचं, वारकरी जनांचं, लहान मुलांचं आणि सगळ्या गावाचं मी माझ्या मंचच्या वतीनं प्रथमतः मनापासून अभिनंदन करतो. या गावातल्या जिल्हा परिषद शाळेला आपण मदत केलेली आहे, एक पाण्याची टाकी सुद्धा दिली होती. त्याचप्रमाणे या गावामध्ये अनेक छोटे मोठे कार्यक्रम जेव्हा साजरे होतात तेव्हा या गावाच्या वतीनं मला निमंत्रण दिलं जातं आणि त्या त्या वेळेला या गावामध्ये येण्याचा प्रयत्न करत असतो. खरं तर हे गाव माझं नातेवाईक गाव आहे, परंतु कल्याण तालुक्यातलं हे असं गाव आहे का ज्या गावामध्ये झाडांना कमतरता नाही. महाराष्ट्रामध्ये आज जर बघितलं तर जंगलं तोडणाऱ्यांची संख्या जास्त झाली, पण जंगलं टिकवणाऱ्यांची संख्या फार कमी आहे. जमिनी विकणाऱ्यांची संख्या जास्त झाली, पण जमिनी जिवंत ठेवणाऱ्यांची संख्या कमी आहे. आणि त्यातलं हे गाव आहे पोई नावाचं गाव, की ज्या गावात आज मोठ्या प्रमाणामध्ये जंगल संपत्ती आहे, मोठ्या प्रमाणामध्ये जमीन संपत्ती आहे आणि त्यामुळे या गावाचं एक आगळं वेगळं महत्त्व आज महाराष्ट्रामध्ये आहे. धार्मिक, पारमार्थिक सगळ्या प्रकारचे कार्यक्रम या पोई गावामध्ये या ठिकाणी साजरे होतात. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी ज्या ज्या ठिकाणी जेव्हा जेव्हा जातो तिथे आपल्या परीने जे काही मदत करता येईल ती करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून आपल्या मंदिराच्या समोर एक मंडप आपण सुरू केलेला आहे की ज्या मंडपामध्ये लवकरच पत्रे टाकले जाणार आहेत आणि एक मोठा मंडप तयार होणार आहे. अशा मंडपाला BHARAT DALVI YUVA VIKAS MANCH Murbad विधानसभा यांच्या वतीने दोन पंखे देण्याचं मी या ठिकाणी जाहीर करत आहे. आपल्या गावाच्या वतीने एक लेटर आल्यानंतर ते दोन पंखे आपल्या समोरच्या मंडपाला आपण त्या ठिकाणी एक सेवा सेवारूपी देणार आहोत आणि गावाच्या या धार्मिक कार्याला या ठिकाणी हातभार लावणार आहोत. आज या कार्यक्रमाची सुरुवात खरं तर गोविंद महाराज बुटेरे यांच्या माध्यमातून झाले आणि त्यांचे अनेक सवंगडी आजही हयात आहेत आणि त्यातले एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व म्हणजे तुकाराम बाबा हरट आणि सगळेच जण, नुसते तुकाराम बाबा नाहीयेत तर आताचे त्यांचे जेवढे जोडीदार आहेत त्यांनी खरं तर या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे आणि म्हणून या गावाचा एक प्रातिनिधिक सन्मान म्हणून तुकाराम बाबा हरट यांचा मी या ठिकाणी सन्मान करत आहे आणि आपल्या भागवत सप्ताहाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी मी मनापासून शुभेच्छा देत आहे. खरं तर देव आपल्याला संधी आणत असतो, काहींच्या आयुष्यामध्ये राजयोग असतो, माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा राजयोग आहे जेव्हा पंचांग बघितलं तेव्हा, आणि त्यामुळे पुढच्या दोन हजार एकोणतीसला सांगता येत नाही कोणाच्या नशिबात काय असेल ते, दोन हजार एकोणतीस साली काहीतरी घडणार आहे, तेव्हा तुमच्या पोई गावाचा आशीर्वाद मला हवा आहे, तुमच्या गावाची साथ हवी आहे, कारण मी सामाजिक काम करणार एक कार्यकर्ता आहे. शाळा सांभाळून मुरबाड, कल्याण आणि बदलापूर भागामध्ये माझ्याकडे फोर व्हीलर गाडी नाही पण टू व्हीलर गाडी अशी आहे की ती गावागावात जाते, खेड्यापाड्यात जाते, आदिवासी भागात जाते, डोंगर कपारीमध्ये जाते आणि तिथं तिथं जाऊन लोकांची जनसेवा करण्याचं काम करते. आणि म्हणून आपल्या गावाचा आशीर्वाद हवा आहे, आपल्या गावाचा मी या ठिकाणी सन्मान करत आहे. गावातील आपले सगळी धार्मिक मंडळी आहेत, कोणाचं नाव घेत नाही, संपूर्ण पोई गावाचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या पोई गावाचा या ठिकाणी सन्मान करतो. धन्यवाद.